पण ह्या मराठा समाजात सुद्धा जे आंदोलन जालन्याच्या जालन्यामध्ये राहून jarange patil यांनी उभं केलं, अशा असताना गरीब मराठ्याला या राजकीय पक्षाने उमेदवारी दिली आहे का ते सांगावं. गरीब मराठ्याला उमेदवारी दिली आहे की करोडपती असणारा मराठा आहे त्याला असणारा उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून आम्ही असणारा म्हणतोय, या महाराष्ट्रामध्ये सत्ता आणि राजकीय पक्ष वंचित आघाडी सोडून हे एकशे एकोणसत्तर कुटुंबाने कैद केलेला आहे, हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून उमेदवार ह्या बाजूने आला काय आणि उमेदवार त्या बाजूने आला काय, हा त्या कुटुंबातलाच येतो अशी असणारी परिस्थिती आहे. एक ठरवलं पाहिजे, एक आपण ठरवलं पाहिजे की उमेदवार हा कुटुंबातला असेल, हा राखीव मतदारसंघ आहे याची मला जाणीव आहे. आणि म्हणून काँग्रेसने कुटुंबाचं राजकारण करता येत नाही म्हणून अशा असणाऱ्या उमेदवार उभा केला आहे की ज्याची व्हॅलिडिटी ही पुन्हा चॅलेंज केल्या जाईल आणि नव्यानं उमेदवार नव्यानं उमेद नव्यानं निवडणुका होतील अशी असणारी परिस्थिती आहे. मी असताना विचारतो, तुम्ही इथे असताना चर्मकाराला का उमेदवारी दिली नाही? अनेक कार्यकर्ते काँग्रेसमध्ये आहेत, मला माहिती आहे की ज्यांची मागणी होती, जिल्ह्याचे उमेदवार होते त्यांना मागणी होती, पण त्यांना दिली नाही. आता असणारा घराणेशाहीच्या माध्यमातून पुन्हा राखीव जागा या आपल्या ताब्यात राहिल्या पाहिजे. तो आमदार आपल्या, तो खासदार आपल्या इशाऱ्यावरती नाचला पाहिजे, अशा रीतीची असणारी व्यवस्था या ठिकाणी केल्या जाते. आपल्या समोर सगळ्याच गोष्टी आहेत, मी काही बोलत नाही. भारत भारतीय जनता पक्ष हे आता लातूर जिल्ह्यातले सुद्धा अनेक जणांना गिळंकृत करते असं मला दिसतंय. इन्क्वायरी खाली आहे. एम I D सीच्या जमिनी ज्यांनी ज्यांनी बळकावलेल्या आहेत त्यांची इन्क्वायरी सुरुवात झालेली आहे. इलेक्शनच्या नंतर ते आपल्या बीजेपीच्या घरी आपल्याला दिसतील. बरेच आहेत, नावं नाही घेत मी, फक्त तुम्हाला इशारा दिला की एम I D सीच्या ज्या जमिनी ज्यांनी ज्यांनी बळकवलेल्या आहेत ते सगळेजण बीजेपीकडे वळताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसतील. आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना ह्या ठिकाणी, माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की आपण जोमाने मतदान करायचे. जिद्दीने लक्षात आले की मोदी हा दारुड्या आहे, म्हणजे दारुड्याची वृत्ती जी आहे तीच मोदीची असणारी वृत्ती आहे. या देशाच्या अर्थव्यवस्थेला वाचवायचं आहे. मी या सगळ्या तरुण मित्रांना आवाहन करतोय की मोदीने तुम्हाला फसवलं याच्याबद्दल आता काय करता येत नाही. आम्ही तुम्हाला त्यावेळेस सांगत होतो हे असणारं जुमलेबाजीचं सरकार आहे आणि जुमलेबाजीशिवाय दुसरं काहीच मिळणार नाही. माझं आव्हान आहे ह्या पि-, ह्या जन ह्या पिढीला की वंचितच्या पाठीमागे आपण उभं राहा. यांनी जशी आर्मी संपवण्याचा प्रयत्न केला, अग्निशामक दल तिथे असताना अग्नि वृत्ती तिथे असताना ते चार चार वर्षाचा, अरे आर्मीमध्ये अठरा वर्ष वीस वर्ष राहिल्यानंतर तो सोल्जर त्या ठिकाणी असताना होतो आणि चार वर्षामध्ये तो काय सोल्जर होणार आहे. आर्मीचा सुद्धा वाटोळं लागणाऱ्या माणसाला त्याचं आपण वाटोळं मतदानाने करा हे आवाहन करतो.